आलेलो आहोत. सरांनी जे काही सांगितलं तुम्हाला की फर्स्ट एड आणि CPR, तर खूप सुंदर यूट्यूब सारखं माध्यम. भारताच्या 140 कोटीच्या लोकसंख्येमध्ये 80 कोटी लोक यूट्यूब वापरतात. तर त्या यूट्यूबमध्ये CPRवर तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये खूप सारे व्हिडिओ आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की जो माणूस बेशुद्ध पडलाय त्याच्यासाठी 3 मिनिटं खूप महत्त्वाची, ज्याला आम्ही गोल्डन मिनिट्स म्हणतो. त्या 3 मिनिटामध्ये त्याच्या मेंदूला ब्लड सप्लाय देणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला हे त्याला CPR देणं गरजेचं आहे, हे धक्के देणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा. परत एकदा मी तुम्हाला सांगतो की scene safety, check responsiveness, call for help, 108 ambulance, चौथा CPR. हां, 2 निपलच्या मध्ये 2 इंच खाली जाईल अशी छाती आपल्याला 30 वेळा प्रेस करायची. असं आपल्याला 5 सायकल करायचे. 5 सायकल नंतर परत टॅप करायचं, विचारायचं बरं आहे का बाबा, उठले तर काही प्रॉब्लेम नाही, नाही उठले की दुसरा मित्र जो आहे त्याला परत हे करायला लावायचं आपल्याला. ही सायकल अशीच कंटिन्यू चालू ठेवायची, टो अँड फ्रो, जोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही तोपर्यंत. ठीक आहे, हे आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा. हा प्रसंग तुमच्या घरामध्ये कधीही होऊ शकतो. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा खूप इम्पॉर्टंट प्रसंग आहे. आणि मला एकच सांगायचं की सामाजिक उत्तरदायित्व ठेवून तुम्ही लोकांनी आजूबाजूला जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करता, कोणी अशी माणसं पडली तर त्यांना तुम्ही उचलण्याचं आणि त्यांना CPR देण्याचं काम करा. ठीक आहे, सरांना मी विनंती करतो की सरांनी आभार प्रदर्शन करावं.
आणि आज आपण जीवन संजीवनी आणि प्रथमोपचार या विषयावर आपण याचं व्याख्यान केलं होतं डॉक्टर दत्तात्रय तांबे यांचं. पण गेल्या वर्षीचा अनुभव वेगळा होता, या वर्षीचा अनुभव थोडा वेगळा आहे. गेल्या वर्षी आपण त्या वरच्या रूममध्ये केलं होतं आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खूप ॲक्टिव्हली पार्टिसिपेट केलं होतं. यावर्षी तुम्ही लाजले. कोणाला लाजले? हे तुम्हाला येत नव्हतं म्हणून लाजले का ह्या मुलींना लाजले का आम्हाला लाजले, कोणाला लाजले? साधा विचार करा, ही गोष्ट का ठेवली तुमच्या कॉलेजने? तुमच्या कॉलेजने आज ही गोष्ट का ठेवली? त्याचं रिझन असं होतं की आजकाल ह्या गोष्टी जे ॲक्सिडेंटचे प्रमाण आहेत किंवा हार्ट अटॅकचे प्रमाण आहेत किंवा बेशुद्ध होण्याचे प्रमाण आहेत हे खूप वाढलेत आणि हे तरुणांमध्ये जास्त आहे. लक्षात घ्या, हार्ट अटॅक आता येण्याचं प्रमाण, कारण आपली सगळी लाईफस्टाईल बिघडलेली आहे. आपण पिझ्झा खातो, एक्सरसाइज करत नाही, फास्ट फूड जंक फूड खातो, उशिरापर्यंत जागतो, सकाळी उशिरा उठतो, मोबाईलवर सारखे असतो, सोशल मीडिया बघतो. याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी या लाईफस्टाईलमुळे आपल्या हृदयावर, आपल्या मनावर, आपल्या शरीरावर परिणाम झाला आहे आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा आजारांचे प्रमाण वाढले. त्यामध्ये हा महत्त्वाचा आजार आहे, मृत्यूचं कारण व्हायचा. तरुणांमध्ये आम्ही बघितलेले आहेत, म्हाताऱ्या माणसाला, वयोवृद्ध माणसाला हार्ट अटॅक आला तर त्याचं वाचण्याचं प्रमाण थोडं जास्त तरी आहे, पण तरुणांना जर हार्ट अटॅक आला आणि जर तो त्याला अरेस्ट बसला आणि त्याला जर गोल्डन आवरमध्ये
30 काउंट.
पेशंट उठला का? उठून बसला तर काय करायचं?
नंतर नाही द्यायचं.
दुसरं सायकल द्यायचं का?
पाच सायकल द्यायच्या.
सायकल द्यायच्या.
पाच द्यायच्या 30च्या आणि नंतर चेक करायचं पेशंट.
पाच सायकल झाल्या.
कोणी पण एक स्टुडंट.
आणि काउंट करायचं.
चला. अजून कोणाला करायचंय?
ॲप्रॉन घातली ना तिला, तिने चांगलं बघितलं. चला चल बा.
फार्मासिस्ट आहे सर.
पण कधी कधी.
अगोदर पेशंटची सीन सेफ्टी चेक करायची आपण, तो ओके आहे की नाही ते नाही का?
डायरेक्ट स्टेप्सच सांगा. Scene safety, नंतर सेकंड चेक Check response.
responsiveness.
बस खाली बस. कसं करणार? डेमो करायचे पटपट.
अगोदर सीन सेफ्टी चेक करायची, मग नंतर नाही का रिस्पॉन्स आहे की नाही पेशंटचा तो चेक करायचा.
पेशंटचा श्वास चालू आहे का नाही कसं बघणार आपण?
रिस्पॉन्स कसं चेक करणार?
टॅप करायचं शोल्डरला, टॅप करून चेक करायचं की तो ओके आहे की नाही आहे. मग ओके नसेल तर मग नाही का मग आपलं हेल्प हेल्प म्हणून म्हणजे ओरडायचं.
Call for help.
ते झाल्यानंतर मग दोन्ही निप्पलच्या मध्ये मग असं नाही का हे करायचं की आपलं हे हिल आहे ना, तसं नाही का असं हे करायचं, प्रेस करायचं मॅक्झिमम 2.5.
स्टार्ट CPR.
दोन.
2.5 इंच किंवा 5 ते 6 सेंटीमीटर.
खाली डीप झालं पाहिजे असं.
कर कर.
स्ट्रेट राहिलं हे हात आहे ना आणि शोल्डर एका लाईन
आता हे
हे straight.
पुढे.
पुढे वाकायचं.
हा, बरोबर.
हे लॉक झालं पाहिजे, स्ट्रेट असं.
स्ट्रेट अजून.
म्हणजे प्रेशर चांगला पडतो.
काउंट करायचं 1, 2, 3, 4, 5, 30 पर्यंत असं काउंट करायचं. चला, नेक्स्ट व्हॉलेंटिअर कोण आहे मुलांमध्ये? चला एक जण.
30 असे नाही का पाच सायकल द्यायच्या. नंतर पाच सायकल नंतर त्याला नाही का म्हणजे ओके आहे की नाही तो पेशंट चेक करायचा.
नसेल तर परत चालू करायचं किंवा दुसरं कोणी असेल तर त्याला करायचं.
ते स्टर्नम आणि व्हर्टिब्रल कॉलमच्या इन बिटवीन ब्लड आपला फ्लो म्हणजे स्टार्ट होतो.
मेंटेन ठेवायचं.
टाळ्या वाजवा.